भक्ती आणि श्रद्धापूर्वक श्री महादेव मंदिराचे कलसारोहण. आपले आपण गाव व्यसनमुक्त करण्यासाठी प्रयत्नशील असले पाहिजे, श्री राजेश्वर शिवाचार्य स्वामीजी. गरजू लोकांना मदत केली पाहिजे, आमदार शरणू सलगर. हर हर महादेव गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. गावकऱ्यांनी श्री महादेव मंदिराचे कलसारोहण आणि 12 ज्योतिर्लिंगांची स्थापना केली, पण गाव व्यसनमुक्त करण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील असले पाहिजे, असे मेहकर तरोळा येथील श्री राजेश्वर शिवाचार्य स्वामीजी बोलत होते. हुलसूरपासून जवळच असलेल्या बेट बालकुंदा गावात शुक्रवारी महादेव मंदिर समिती आणि ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या श्री महादेव मंदिराचे कलसारोहण आणि मंदिरात 12 ज्योतिर्लिंगांची स्थापना करण्यात आली. प्रत्येकाने कपाळावर विभूती लावण्यासोबतच लिंग धारण करावे. इष्टलिंग पूजेमध्ये अद्भुत शक्ती आहे. ते म्हणाले की प्रत्येकाने दररोज सकाळी लिंगाची पूजा करण्यासाठी वेळ काढावा आणि इष्टलिंगाची पूजा करावी. धर्मांतर केलेले लोक डोक्यावर टोपी घालत आहेत, त्यांचा ड्रेस कोड सोडत नाहीत, जमिनीवर डोके टेकवत नाहीत व प्रार्थना करणे थांबवत नाहीत. ते त्यांच्या धर्माचे पालन न चुकता करत आहेत, प्रार्थनावर विश्वास ठेवत आहेत, परंतु आपण आपल्या धर्मातील सर्व काही विसरत आहोत. मुलांना वाचायला आणि लिहायला शिकवले पाहिजे आणि सुसंस्कृत व्हायला हवे. उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी चांगली संस्कृती देणे आवश्यक आहे. मातांनी आपल्या मुलांना मोबाईल देणे थांबवावे आणि मुलींना घरकाम करायलाही शिकवावे, असे श्री राजेश्वर शिवाचार्य स्वामीजी बोलत होते. तिपरांत गवी मठाचे डॉक्टर अभिनव घनलिंग रुद्रमुनी शिवाचार्य गावात कलसारोहण व 12 ज्योतिर्लिंग प्राणप्रतिष्ठा स्थापना केली, हे आनंदाची गोष्ट आहे. ते म्हणाले की सुख शांती मिळविण्यासाठी दररोज सकाळी मंदिराच्या वातावरणात ध्यान करावे. जर तुम्ही दररोज सकाळी श्री महादेवाला स्वच्छ पाणी अर्पण केले तर तुमच्या हजारो समस्या दूर होतील. तुम्ही भक्तीने देवाचे स्मरण केले तर जीवनात कोणत्याही अडचणी येणार नाही. विजापूर जिल्ह्यातील बुऱ्हाणपूर येथील मातोश्री योगेश्वरी यांनी आनंद व्यक्त केला की गावातील सर्व धर्मातील एकत्र तन, मन, धनाने मदत केली, त्यामुळेच आज एक सुंदर मंदिर व भव्य कार्यक्रम होऊ शकला. जर भक्तीच्या मार्गावर चाललात तरच मुक्ती मिळेल. धर्माच्या प्रगतीसाठी प्रत्येकांनी परिश्रम घेतले पाहिजे. तरुणांनी वाईट मार्गाला बळी पडू नये आणि गरजू लोकांना मदत केली पाहिजे, असे आमदार शरणू सलगर बोलत होते. यावेळी संगीता माताजी, लिंगनकेरी अक्कमहादेवी, आमदार शरणू सलगर, ग्रामपंचायत अध्यक्ष प्रल्हाद राठोड, श्री महादेव मंदिर पंच कमिटी अध्यक्ष महेश करसंगा, वकील राजकुमार विरण्णा, प्रमुख व्यक्ती सतीश करसंगा, सोमनाथ गंगाप्पा, महेश बिरादार, महादेव भुसे, धनराज भुसे, सुभाष मंठाळे, शरणप्पा भुसे, संग्राम पाटील, देवानंद स्वामी, शंकरलिंग स्वामी, चंद्रकांत तोगरखेडे, मनोज स्वामी, अभिषेक करसंगा, महेश करमुगुले, रामलेख करसंगा आणि गावातील महिला, लहान मुले, युवक खूप मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नागराज वीरशेट्टे यांनी स्वागत व आभार प्रदर्शन केले. Star Hulsoor news, बेट बालकुंदा.
नमः शिवाय.
ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. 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 ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ.